आणि हा वॉर्ड ऑफिसर, हा मी 100% सांगतो, हा भ्रष्टाचारी वॉर्ड ऑफिसर आहे. यांचे पदाधिकारी म्हणजे बोलतात ना, त्याचे अधिकारी बी भ्रष्टाचारी आहेत. कारण
आमचं स्पष्ट म्हणणं आहे की या नगरामध्ये शंकर पाटोळेची दुसरी कॉपी तयार होते.
ते लोक धावून जात नाहीत. फक्त लोक जिथं बांधकाम आहे त्यांचा सिक्युरिटी गार्ड तिथे संध्याकाळी हजर होतो, फोटो काढतो आणि कुठल्या तरी भलत्याच माणसाचं बोलतो कंप्लेंट टाकली आहे म्हणून त्यांना नोटीस दिली जाते.
ही सेक्टर 3 ची ही जी जुनी वसाहत आहे, समुद्र सपाटी घेऊन 14 फूट खाली आहे, मग कुठेतरी त्याला
तुम्ही प्रत्येकाला जाऊन धमकी देऊन नोटीस देताय आणि इंडिव्हिज्युअल बोलवता, का बोलवता? एकदाच
तर दिवाळी झाल्याच्या नंतर या माणसाला आम्ही खुर्ची उचलून बाहेर फेकणार.
स्टेशन बांधताना एवढं उंच का बांधलं आणि आम्ही एवढे 8 फूट आम्ही खोलात आहोत त्याचा
ते कोण आहे? तुमचा आणखीचा माणूस गेला आणि त्याच्या घरात चोरी केली, त्याला जबाबदार कोण? पब्लिकला घाम काढणार का? आणि मग ते आम्हाला काय घेणं देणं आहे? तुमचा अधिकारी पाहिजे नियमाने.
जर एखाद्याने सुसाईड केलं, तुम्ही जबाबदारी घेतात कसं? लोकांनी 10-10 वर्षाची घरं बांधली आहे, तेव्हा नोटीस नाही केलं, तुम्ही आता का नोटीस पाठवता?
पहिल्याच टायमाला माणूस पहिला स्लॅब टाकतो तेव्हा का तुमचं खातं झोपलेलं असते का?
आणि वरून नोटीस बघून, परमिशन घेऊन नोटीस बघून ती गोष्ट वेगळी, ऍडमिट झाला ती गोष्ट वेगळी.
हो मॅडम, मॅडम, या पालिका बोलतो इथे महापालिकेची
अहो, पहिले आपल्या वॉर्डपासून सुरू करा.
करा कारवाई.
आणि माझं म्हणणं काय माहितीये का,
लोकांना टेन्शन देण्यासारखं काम आहे ना सर.
ऐरोली परिसरामध्ये सणासुदीच्या दिवसांमध्ये जी विभाग मार्फत ऐरोलीमधील रहिवाशांना सतत नोटीस पाठवले जातात, त्याच अनुषंगाने ऐरोलीतील त्रस्त झालेल्या नागरिकांनी तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळांनी व नोटीस धारक यांनी ऐरोली वार्ड अधिकारी सुनील काठोळे यांच्या निषेधार्थ जी विभाग कार्यालय गाठले. या व्यतिरिक्त ऐरोलीमध्ये इतर खूप समस्या आहेत, पण अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. घरांना नोटीस बजावून आपला गल्ला कसा भरेल याकडे अधिकाऱ्यांचं लक्ष लागलेलं दिसत आहे, असा गंभीर आरोप त्रस्त नागरिकांनी केलाय. यावर प्रत्युत्तर देत सुनील काठोळे यांनी सांगितले की नागरिकांना घाबरून जाण्याचं काही कारण नाही. वरिष्ठांशी बोलून लवकरच तुमच्या समस्यांचे निवारण करण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी मनसेचे निलेश बाणखेले, शिवसेनेच्या माजी नगरसेविका नंदा काटे, आरपीआयचे प्रतीक जाधव, ऐरोली फेडरेशनचे अध्यक्ष हिरामन नाईक, भाजपचे प्रकाश मंत्री, अनिल नाकते, काँग्रेसचे बालकृष्ण चराटे, SEO Mohan Jadhav, कुंदन काटे, समाजसेवक प्रवीण कांबळे असं सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, या प्रकरणी त्यांनी आपण जे उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नोटीस देतोय त्याला सर्वांनी ऑब्जेक्शन घेतलंय आणि त्यांचा जनतेचा आक्रोश बघून आपण तुर्तास थांबतोय आणि यावर पुढील चर्चा आयुक्तांसोबत करून नोटीस द्यायची की नाही याचा निर्णय घेऊ. वगैरे द्यायचं का? आपण त्यांच्या चौकशी नोटीस आहे ती फक्त, ते काय बांधकाम पाडण्यासाठी नोटीस देत नाही आपण.
आणि ज्या नोटीस
त्यांच्याकडे काय कागदपत्र आहे ते तपासायचे, ते आपल्याला कोर्टाचे आदेश आहेत, त्यानुसार आपण कारवाई करतोय. नवीन त्यात काही नाही, असं तोडण्यासारखं वगैरे तर काहीच नाही.
सर, आता जी नोटीस त्यांना पोहोचलेली आहे.
नाही, आता आपण ज्या नोटिसेस दिल्यात ना आपण, त्या लोकांनी त्यांचे डॉक्युमेंट सबमिट केलेत आपल्याकडे. आपण ते तपासून आता सिडको किंवा टाउन प्लॅनिंगला पाठवणार आहोत.
आज आम्ही सेक्टर 3 मध्ये ऐरोलीतल्या तमाम नागरिक इथं आलेत. महत्वाचं म्हणजे वॉर्ड ऑफिसरांनी जे नोटीस पाठवल्या सगळ्यांना डोर टू डोर नोटीस पाठवायची एक पद्धत बी असती. 2 वॉचमॅन येतात आणि घरामध्ये येऊन नोटीस देतात. लोक ऐरोलीतले सगळे नागरिक घाबरलेले आहेत आणि वॉर्ड ऑफिसर एसीत बसून, त्याचे अधिकारी एसीत बसून फक्त वॉचमॅन लोकांना पाठवतात नोटीस द्यायला. पण ही ऐरोली नगर हे कशामुळे उभं राहिले, कोणी उभं केले, हे गरीब वर्गाने उभं केलेलं हे ऐरोली. आणि या ऐरोली नगरामध्ये नोटीस आले, त्रस्त झालेत. आणि या वॉर्ड ऑफिसर हा मी 100% सांगतो हा भ्रष्टाचारी वॉर्ड ऑफिसर आहे. यांचे पदाधिकारी म्हणजे बोलतात ना, त्याचे अधिकारी बी भ्रष्टाचारी आहेत, कारण अतिक्रमण कुठं त्यांना दिसत नाही. नियमित असलेली घरं ठीक आहे, ज्याचे घराचे कुटुंब मोठं झाले, एक माळ्याचं दुसरा माळा झाला, तिसरा माळा झाला, पण याच्यातून आम्ही काय करतोय, आम्ही पुढं वाढलो नाही, आम्ही फक्त आमची घरं वरती वाढतोय. पण याच्यामुळं वॉर्ड ऑफिसरला आता आम्ही प्रश्न टाकला, त्यांनी बोलले आम्ही स्थगिती आणतो, म्हणजे थांबवतोय, लेटर देत नाहीयेत. पण माझं एवढंच विनंती आहे की ऐरोली नगरामध्ये लोक खूप घाबरलेले गरीब वर्ग आहे, यांना हे नोटीस दिल्या नाही पाहिजे. सगळे पक्षाची लोक आज इथं आलीत आणि या वॉर्ड ऑफिसरने परत असा प्रकार केला तर आम्ही या वॉर्ड ऑफिसरला काळं लावल्याशिवाय राहणार नाही. कारण हा भ्रष्टाचारी म्हणजे हा पैसे खातोय, अतिक्रमणामधून सगळे पद यांचे जे आहेत ना अधिकारी सगळे पैसे खातायत आणि या खुर्च्यांवर एसी मध्ये बसून पब्लिकला घाम काढायचा प्रयत्न चाललाय यांचा.
काही ऐन.
मॅडम इथले जे काही माजी नगरसेवक आहेत, मी मॅडम आहेत ते नाही सांगत, असे कोण मोठे मोठे अधिकारी आहेत यांची लागी बांधी आहे, या 4-4 5-5 10-10 माळ्याच्या बिल्डिंगी उभ्या करतायत, तिथं चालते. पण बैठा चाळीतल्या गरीब वर्गांची जी घरं आहेत आणि ती घरं लिगली जागा आहेत, त्यांच्या मालकीच्या जागा आहेत, या जागेवरती ठीक आहे वरती माळे वाढवले, मान्य करतो आमची चूक आहे, म्हणून काय आम्हाला काय फाशाला लावणार का हे लोक? म्हणून याच्यासाठी या वॉर्ड ऑफिसरला आम्ही घेराव घातला होता. पण प्रेमापोटी सगळ्यांनी सांगितलं की आता सध्या काय करायचं नाही आणि यांनी नाही ऐकलं तर दिवाळी झाल्याच्या नंतर या माणसाला आम्ही खुर्ची उचलून बाहेर फेकणार.
आज जी विभाग कार्यालय येथे सर्व पक्षातील सर्व समाजसेवकांनी लोकांच्या भावना दुखावल्यात, कुठेतरी त्यांना त्रास झालाय या गोष्टीचा विचार करून, एक लोकांचा विचार करून सगळ्या लोकांनी इथे एकत्र येऊन वॉर्ड ऑफिसरला विचारणा केली आहे. का तर या ऐरोलीमध्ये जी विभाग अधिकारी जे आहेत ते त्यांच्या पदाचा चुकीचा वापर करतायत आणि त्यांनी हे जे सर्व अल्प उत्पन्न गटातल्या सर्व लोकांनी जे गरजेपोटी लोकांनी कर्ज काढून वगैरे त्यांची भाषा बघून म्हणजे त्यांचा आर्थिक व्यवहार बघून जी घरं बांधली आहेत त्यांनी त्यांच्या गरजेपोटीची घरं बांधून लक्षात घेऊन सुद्धा पर काही लोकांनी तर परमिशन काढली आहे. परमिशन सिडको आणि महानगरपालिका दोघांची काढून सुद्धा विभाग अधिकारी आणि सरसकट सर्वांना नोटीस देऊन अक्षरशः लोकांना घाम फोडलाय. मी इतकंच म्हणेन की हे विभाग अधिकारी जे ह्या प्रकारचं चुकीचं काम करत आहेत त्याला जर इथल्या स्थानिक लोकांना जर ह्या नोटिशीचा त्रास होऊन जर कोणाला काही दुखापत झाली तर त्याला जबाबदार कोण? आणि दुसरी गोष्ट म्हणजे या विभाग अधिकाऱ्यांनी प्रत्येक नागरिकाला वेगवेगळी तारखा देऊन बोलवून जे विचारणा करतायत आणि आज आम्ही जाब विचारायला इथे आलोय तर आम्हाला सांगतायत की आम्ही तुमच्याच भल्यासाठी ह्या नोटिशी काढल्यात म्हणून. मग ह्या जर नोटिशीचा उद्देश जर तुमच्या भल्यासाठी होता, नागरिकांच्या भल्यासाठी होता, तर त्यांना सर्वांना एकच नोटीस पत्र काढून सर्वांना वॉर्ड ऑफिसमध्ये बोलवून सर्वांना समान हीच गोष्ट सांगून द्यायला पाहिजे होती. हे या विभाग अधिकाऱ्याचं सर्वप्रथम चुकलेलं आहे. आणि आज ह्या विभाग अधिकाऱ्यांनी सर्वांच्या म्हणण्यानुसार जो भ्रष्टाचार सगळीकडे चालू आहे तिकडे दुर्लक्ष करतायत आणि ठराविक अल्प उत्पन्न गटातल्या ज्या शिल्लक राहिलेल्या घरांवरती जे कारवाई करण्याचं प्रमाण त्यांनी वाढवलेलं आहे हे नव्या मुंबईत कमी आहे, फक्त ऐरोली विभागात जास्त आहे. या नगराची मी माझी एक लोकप्रतिनिधी आहे, वारंवार लोकांच्या या तक्रारी मी नेहमी ऐकत असते. त्यांचं कुठं पाण्याचा पाईप तुटला, कुठे गटाराचं हे झाला, गार्डनची दुरावस्था झाली किंवा गार्डनमध्ये साप वगैरे फिरतायत, तिथे हे लोक धावून जात नाहीत. फक्त लोक जिथं बांधकाम आहे त्यांचा सिक्युरिटी गार्ड तिथे संध्याकाळी हजर होतो, फोटो काढतो आणि कुठल्या तरी भलत्याच माणसाचं बोलतो कंप्लेंट टाकली आहे म्हणून त्यांना नोटीस दिली जाते. हा काम या जी विभाग कार्यालयात होत आहे. या गोष्टीचा आम्ही सर्व समाजातील समाजसेवकांनी निषेध करतो आणि ही जर गोष्ट आता इथे नाही थांबवली तर जर पुढच्या वेळेस असं काही दिसलं तर याच विभाग अधिकाऱ्यामध्ये इथेच बसून आम्ही आंदोलन करून या विभाग अधिकाऱ्याला हकलून काढू.
नमस्कार. आज सर्वपक्षीय लोक, सर्वपक्षीय आलोय बघा, ही सगळ्यांची नावं आहेत. शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादी आहे, बीजेपीचे आहेत, वंचितचे आहेत, RPIचे आहेत आणि ज्येष्ठ नागरिक, हे सगळे लोक आज त्रस्त होऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. कशासाठी आलोय की बाबा लोकांना नोटिसा देत आहेत, त्या नोटिसीचा जाब विचारण्यासाठी आलो. त्या नोटिसीचा जाबाबद्दल उत्तर अगदी सुंदर दिलं. सहाय्यक आयुक्त जे आहेत किती जबाबदारीने उत्तर दिलंय की बोलले पहिलं तर आम्हाला हे सांगितलं की नोटीस दिले लोकांची घरं कायम होण्यासाठी, लोकांची घरं कायम होण्याचा अधिकार आहे यांना.
ही सेक्टर 3 जे वसलंय हे आपल्या माहितीसाठी सांगतो, सगळ्यात एवढी फर्स्ट सिडकोनी हे बसवलेलं आहे. सिडकोनी वसवताना आज आपण पत्रकार या माध्यमातून मी दोन्ही प्रशासनाला विचारू इच्छितो, रेल्वे स्टेशन बांधताना एवढं उंच का बांधलं आणि आम्ही एवढे 8 फूट आम्ही खोलात आहोत, याचा संपूर्ण पाठपुरावा पण आम्ही केलेला आहे. आणि येणाऱ्या सिडकोचे अध्यक्ष असतील त्यांना, महानगरपालिकेचे आयुक्त यांना वारंवार भेटलोय. 3 वेळा इथे पाणी भरलंय, लोकांनी घरं बांधलीत म्हणजे का नको बांधायला, लोकांची गरज आहे आणि भीतीपोटी घरं बांधलेली आहे, निक्षूनपणे आम्ही सांगितलेलं आहे. ही जी गोष्ट आहे ही आता महानगरपालिकेचा विधी विभाग काय करतंय, झोपतंय का? कायद्याला कायद्याने उत्तर द्यायचं. कोणतरी एक वकील येतो आणि नोटीस देतो, त्याला तुम्ही फॉलो करता का? तुमचा जो भ्रष्टाचार चाललेला हा तात्काळ बंद करून लोकांना नोटीस दिलेल्या आहेत या कायम थांबवाव्या. त्यांनी त्याला त्याप्रमाणे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, यापुढे नोटीस द्यायच्या नाही आहेत. जे काही कायद्याचं आहे कायद्याने तुम्ही लढा आणि लोकांना पॅनिक करू नका. सणासुदीचे दिवस येत आहेत. धन्यवाद.
आजच्या या सर्वपक्षीय जो आंदोलन एक प्रकारचं होतं ते खरोखर जे आहे एक जिव्हाळ्याचा असा प्रश्न झालाय की यांनी ज्या नोटिसा काढल्या त्या नोटिसा काय बेस नाहीये. 2007 साली बांधलेल्या, 2005 साली बांधल्या, सगळ्यांना तुम्ही सरसकट नोटीस काढल्यात. आणि दिवाळीच्या लोकांना दिवाळीच्या दिवसात त्या लोकांना काय समजतच नाही. काही लोक भयभीत झालेत, आमच्याकडे येतात, अरे तुम्ही काय करता साहेब, असं असं झालंय आम्हाला. अरे ज्याने काही काही असे जे बांधले नाही तरी त्यांना आलेले आहे. G+2 नाही, G+1 आहे, त्यांना सुद्धा बांधलेलं आहे. अहो साहेब, आम्ही काय म्हणतो, तुम्ही हे बांधता, तुम्ही कॅटेगरी कुठलं ते कॅटेगरी ठरवा ना, 2021 नंतर ठरवा, 22 नंतर ठरवा. अरे सरसकट आता लोकांच्या आनंदामध्ये तुम्ही विरजण घालण्याचा प्रयत्न करताय. आणि हे सगळं एक प्रकारचं तुम्ही मागे सांगितलं, काही लोक, काही राजकारणी लोकांनी त्या सांगितलं की असं असं आहे. ही सेक्टर 3ची ही जी जुनी वसाहत आहे, समुद्र सपाटी घेऊन 14 फूट खाली आहे. मग कुठेतरी त्याला दिलासा देण्यासाठी मागे हे दिलं होतं, नोटीस पण दिलं होतं, विनामूल्य तुम्ही बांधा म्हणून सांगितलं, पण काही लोकांनी केअर नाही केलं, बांधलं नाही गेलं. पण आता बांधतात ना, आता काहीतरी कॅटेगरी ठरवा आणि त्याच्यानंतर द्या. उगाच लोकांना त्रास देऊ नका, हेच मी विनंती करतो की प्रशासन असो कोणी असो, लोकांना भयभीत करण्याचा प्रयत्न करू नका, त्यांचं निरसन करा, हेच आम्ही ऐरोली रहिवासी महासंघातर्फे विनंती करतो.
आम्ही वॉर्ड ऑफिसरला सर्वपक्षीय भेटायला आलोय. आमचं तर म्हणणं एवढंच आहे, ही जागा सिडकोची आहे, सिडकोनी दिलंय. महापालिका कशासाठी नेमली आहे? वॉटर, मीटर, गटर, त्याच्यावर यांचं लक्ष नाही. जिथे पाईप फुटलाय तिथे रबराचे बँड लावतात, लोकांना पाणी पुरवठा करत नाही. स्वच्छता तर बघून घ्या, रस्ते बघत नाही. याच्यासाठी महापालिका निर्मिती झालेली आहे. आता ही जी घरं वाढवत आहेत, कुटुंब वाढले, या लोकांनी इथे जी लोक आहेत त्यांनी कसे दिवस काढलेत ना आम्ही बघितले. कंबरभर पाण्यामध्ये राहिलेले, त्यामुळे ही या सर्व लोकांमुळे कॉलनी उभी राहिली आहे आणि आज यांची दृष्ट लागायची वेळ आलेली आहे. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की या नगरामध्ये शंकर पाटोळेची दुसरी कॉपी तयार होते, त्याचे घाणेरडे हे होणार आहेत.
प्रकार, कारण तुम्ही प्रत्येकाला जाऊन धमकी देऊन नोटीस देताय आणि इंडिव्हिज्युअल बोलवता. का बोलवता? एकदाच 15 लोकांना बोलवा ना.
हिअरिंग घ्या.
प्रत्येकाला तारखा वेगवेगळ्या दिल्यात आणि तुम्ही कसले पेपर मागता? 1990 साली जेव्हा पाणी भरलं होतं तेव्हा सिडको होती, ही 95 ला आली आहे महापालिका. त्यावेळेस सिडकोनी आम्हाला लेखी पत्र दिलेले आहेत की तुम्ही बांधकाम करा का, ते हे खाली आहे, 18 फूट खाली आहे, पाणी भरते, नुकसान होते. 90ला तर तुम्ही लोक किती जण होते मला माहिती नाही, पण किती नुकसान झालं बघितलं ना लोकांचं. घराघरात पाणी गेलं, भांडी गेली, बिशाने वाहिले, ते धान्य तर बघितलं ना किती दिवस रस्त्यात कुचत पडलं होतं. त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि नको त्यांना नोटीस देऊन घाबरवतायत. एखाद्या माणसाचं काय वाईट झालं तर जबाबदार पूर्णपणे वॉर्ड ऑफिसर राहील. माझं एवढं.